सुस्वागतम. लग्नाची बेडी मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की आता सिंधू तिच्या बेडरूममध्ये असताना तेवढ्यात पाठीमागून पळत पळत अन्वी तिथे येते आणि म्हणते की अगं सिम्मा, पटकन चल, राघव मामा पडलाय. ते ऐकून आता सिंधूला मोठा धक्का बसतो आणि लगेच सिंधू ही धावतच बाहेर जाऊ लागते. तेवढ्यात आता अन्वी ही सिंधूचा हात धरते. तर लगेचच सिंधू म्हणते की अगं अन्वी, त्यांना कुठे लागलं? ते पडलेत ना, मला बघू दे. तर लगेचच अन्वी म्हणते की थांब सिंधू. तर सिंधू म्हणते की हा काय वेडेपणा आहे अन्वी? तर अन्वी म्हणते की राघव मामाला काहीही झालेलं नाहीये. अन्वी म्हणते की फक्त मी तुला रिअलाईज करून द्यायला आले. तर सिंधू म्हणते की काय रिअलाईज करून द्यायला आली? या विषयावरती आपलं बोलणंसुद्धा झालं आहे अन्वी. अन्वी म्हणते की सिम्मा, तू स्वतःला का अशी शिक्षा करून घेतेस आणि राघव मामाची एवढी तुला केअर का आहे ते मला सांग ना. अन्वी म्हणते की तुझ्या मनात राघव मामाविषयी फिलिंग्ज आहे आणि प्रेम आहे, हे तू ॲक्सेप्ट का करत नाहीये सिम्मा? अन्वी म्हणते की सिम्मा, तू जरी काही म्हटली तरी तुझ्या डोळ्यात ते दिसतंय. तर आता सिंधू म्हणते की काहीही बोलू नकोस अन्वी. अन्वी म्हणते ठीक आहे मग सिम्मा, माझ्या एका प्रश्नाचं तू उत्तर दे. अन्वी म्हणते राघव मामा जर स्वतः प्रॉब्लेममध्ये आला तर तू त्याच्या सेफ्टीचा अगोदर विचार का करतेस? स्वतःच्या विचार करण्यापेक्षा तू राघव मामाचा सगळ्यात जास्त विचार करतेस, हे का? अन्वी म्हणते राघव मामा जर हॅप्पी असला तर तू हॅप्पी होते, पण राघव मामा जर सॅड असला की तू प्लॅनिंग होतेस. आत्ताच आपण बघितलं ना सिम्मा. अन्वी म्हणते की सिम्मा, मी तुला अजून किती पुरावे देऊ? आणि एक गोष्ट लक्षात ठेव तू सिम्मा, राघव मामानी फक्त विनूच्या कस्टडीसाठी मधुमामीसोबत लग्न केलंय. अन्वी म्हणते की राघव मामा फक्त तुझ्यावरती प्रेम करतो आणि त्यांनी त्याचे प्रेम सगळ्यांच्या समोर ॲक्सेप्टसुद्धा केले सिम्मा. अन्वी म्हणते की पण मधुराणी मामीसाठी तू राघव मामावरचं प्रेम ॲक्सेप्ट करत नाही सिम्मा, बरोबर ना? तर सिंधू ही अन्वीकडे बघू लागते. अन्वी म्हणते मधुराणी मामीसाठी जर तू एवढं सॅक्रिफाय करत असेल तर ते करू नको सिम्मा, कारण मधुराणी मामी आणि राघव मामा आता कधीच एकत्र येणार नाहीयेत. अन्वी म्हणते की त्यांचा डिवोर्स झालाय आणि प्लीज त्यामुळे राघव मामावरचे प्रेम ॲक्सेप्ट कर तू, असे आता अन्वी सिंधूला समजावून सांगते. तर सिंधू म्हणते की नाही अन्वी. सिंधू म्हणते की आत्ताच्या या क्षणाला माझी प्रायोरिटी फक्त सावी आणि सावी असेल. तर आता अन्वी म्हणते की सिम्मा, तू असं करू शकत नाही. अन्वी म्हणते की जेवढं तू राघव मामाचं प्रेम ॲक्सेप्ट करशील तेवढं तुझ्यासाठी आणि राघव मामासाठी चांगलं असेल. सिंधू म्हणते की जगण्यासाठी फक्त प्रेमच आवश्यक नसतं अन्वी, आणि तुला हे नाही कळणार कारण तू अजून लहान आहेस. तेव्हा अन्वीला राग येतो. तर सिंधू म्हणते की मी आईंना औषध देऊन आलेच. तर अन्वी म्हणते की हो जा, आजींना औषध दे आणि अजून कोणाला काय लागतं ते सुद्धा बघ. इकडे आता सिंधू ही राजश्रीला.
आता जेवण भरवते आणि म्हणते की आई, तुम्हाला औषध घ्यायचं आहे तेव्हा खाऊन घ्या प्लीज. तर राजश्री म्हणते की नको सिंधू. तेव्हा सिंधू म्हणते की आई, तुम्ही मला मुलगी मानता ना? तर राजश्री म्हणते की नुसती मानतच नाही तर तू माझी मुलगीच आहे सिंधू. सिंधू म्हणते की मग इथून पुढे तुम्ही माझ्यासोबत कधीच औपचारिकपणे वागायचं नाही. तर राजश्री म्हणते नाही वागणार. राजश्री म्हणते की तू ही मला एक वचन दे. तेव्हा सिंधू म्हणते काय? तर राजश्री म्हणते की किती जरी काही झालं ना, तू मला सोडून नाही जाणार. तर लगेचच सिंधू म्हणते की नाही जाणार. राजश्री म्हणते की असं नाही सिंधू, तू मला वचन दे, राघव आणि तुझ्यामध्ये किती जरी मतभेद झाले तरी तू मला सोडून जाणार नाहीस. तेव्हा आता सिंधू ही राजश्रीला ती कुठेच कधीच सोडून जाणार नसल्याचे आता वचन देते. राजश्री म्हणते की सिंधू, तुला माहीत नाही, तू ज्यावेळेस घर सोडून गेली होती त्यावेळेस राघवला किती त्रास झाला होता. यामध्ये राघवची चूक असेल पण माझी काय चूक होती सिंधू? राजश्री म्हणते की त्यावेळेस घर सोडून जाताना तू मला का नाही सांगितलंस? ॲक्सिडेंटमधून तू वाचलीस तरीसुद्धा तू सुखरूप आहे याची खुशाली तुला कळवता का नाही आली? सिंधू म्हणते की मला माफ करा आई, पण त्यावेळची परिस्थितीच तशी होती म्हणून मला तसं वागावं लागलं. राजश्री म्हणते की त्यावेळेस तू गेल्यानंतर राघवने स्वतःला एवढा त्रास करून घेतला की त्यामुळे मला तुझा राग येऊ लागला होता. रडतच राजश्री म्हणते की त्यावेळेस तू सिंधू का नाही आम्हाला फोन केला आणि का आम्हाला परक केलंस तू? राजश्री म्हणते की परत तू अशी वेड्यासारखी नाही ना वागणार? तर कान पकडून सिंधू म्हणते की नाही वागणार. लगेचच हसत राजश्री म्हणते की डॉक्टर साहेब, आता तुमच्या औषधाची मला गरज नाही, मी अशीच बरी होणार आहे. तेव्हा आता सिंधू हसू लागते आणि प्रेमाने आता राजश्री ही सिंधूला मिठीत घेते. इकडे आता राघव त्याच्या बेडरूममध्ये स्टडी करत असतो. तेवढ्यात आता अन्वी तिथे येते. तर अन्वीला बघताच राघव म्हणतो, ये ना अन्वी. अन्वी म्हणते, राघव मामा, मला तुझ्याशी काहीतरी महत्त्वाचं बोलायचं आहे. राघव म्हणतो, बोल. तेव्हा अन्वी म्हणते की राघव मामा, तुझं आणि सिम्माचं पुढचं फ्युचर प्लॅनिंग काय आहे? राघव म्हणतो की मला माहीत नाही, कारण सिंधूने या विषयावरती मला अजून काहीच नाही सांगितलं. तर अन्वी म्हणते की ॲक्च्युली मी सुद्धा सिम्मासोबत बोलले. अन्वी म्हणते की मला सिम्माच्या डोळ्यात तुमच्याविषयीचे प्रेम स्पष्ट दिसते, पण सिम्मा अजूनही का ॲक्सेप्ट करत नाही आहे काय माहिती. राघव म्हणतो की माझ्यापासून दूर जाण्यासाठी सिंधूने त्या विशालसोबत लग्न करायला ती निघाली होती. तर लगेचच अन्वी म्हणते की नाही नाही, तुझं करेक्शन मी आत्ता करेक्ट करते. मधुर आणि मामींनी फोर्स केल्यामुळे सिम्मा ही विशालसोबत लग्न करायला निघाली होती. राघव म्हणतो की पण आता मी तिला तशी चूक करू देणार नाहीये, कारण आता मला रिअलाईज झालं की माझं सिंधूवरती प्रेम आहे म्हणून, आणि ही गोष्ट मी सिंधूला सुद्धा रिअलाईज करून देणार आहे. मग बघ अन्वी, सिंधू कशी स्वतःचं प्रेम आता ॲक्सेप्ट करते ती. अन्वी म्हणते की वाव मामा, पण हे एवढं सोपं नाहीये. पण अन्वी म्हणते की मामा, तुला माहिती आहे ना, सिम्माने जर एकदा डिसिजन घेतला तर मग ती कुणाचं ऐकत नाही. तेव्हा राघव म्हणतो की मग मी जरी एकदा डिसिजन घेतला तर कुणाचं ऐकत नाही अन्वी, आणि यावेळेस मी सिंधूचं मन पुन्हा जिंकणारच, असे आता राघव अन्वीला सांगतो.
राघव म्हणतो, आपल्याला जर एखादी गोष्ट हवी असेल तर प्रेमाच्या बळावर आपण ती इझिली साध्य करू शकतो अन्वी. राघव म्हणतो, सिंधू स्ट्रॉंग नक्कीच आहे, पण त्याच वेळेस ती तेवढी सेन्सिटिव्ह सुद्धा आहे. राघव म्हणतो की एनिवे, सिंधू आणि माझी लव्ह स्टोरी सक्सेस होणार आणि मी ती सक्सेस करून दाखवणारच अन्वी. तर हसतच अन्वी म्हणते की तू कोण, आपण दोघे तुझी लव्ह स्टोरी सक्सेसफुल करून दाखवू. तर लगेचच हसत राघव म्हणतो की शुअरली अन्वी. इकडे आता सर्वजण जेवायला बसलेले असतात. सिंधू त्यांना वाढत असते. तेवढ्यात काकू म्हणते की सिंधू, राजश्री जेवली का गं? तर सिंधू म्हणते की त्यांना पेज हवी होती ना, मी त्यांना पेज दिली. तेवढ्यात काकूचे लक्ष रिषभकडे जाते आणि रिषभला म्हणते की अरे रिषभ, ऋतुराज कुठे? तेव्हा रिषभ म्हणतो की काकू, बाबा फोनवर बोलतायत. तर काकू म्हणते की जा त्याला जेवायला घेऊन ये. तेवढ्यात आता ऋतुराज फोनवर बोलत बोलत तिथे येतो आणि जेवायला बसतो. काकू म्हणते, ऋतुराज, तुला यायला 5 मिनिटं उशीर झाला, सगळेजण इथे जेवायचे खोळंबले तुझ्यामुळे. तर आता ऋतुराज काकूची माफी मागतो. तेवढ्यात आता रेश्माला राग येतो आणि रेश्मा म्हणते की काकू, राघव भाऊजी अजून जेवायला आलेले नाहीयेत आणि तुम्हाला फक्त बाबाच दिसले का? काकू म्हणते की राघवची मुलं लहान आहेत, तेव्हा त्यांची तयारी करून यायला वेळ लागतो, तेव्हा तू त्याची आणि ऋतुराजची बरोबरी करू नकोस. तेवढ्यात आता राघव सावी आणि विनूला जेवायला घेऊन येतो आणि राघव म्हणतो की भूक लागली ना तुम्हाला, बसा जेवायला. तर विनू आणि सावी खुर्चीवर बसतात. तर आता लगेच मधू म्हणते की विनू, तुला मी भरवू का? तर लगेच विनू म्हणतो की नको मामा, तुला बरं नाहीये, डॉक्टर काकू भरवतील. तर सिंधू म्हणते मी भरवते. तर अन्वी म्हणते की चला विनू आणि सावी, सिम्हाने तुम्हाला काय शिकवलं? तर लगेचच आता विनू आणि सावी हात जोडून जय जय रघुवीर समर्थ असे म्हणत आता जेवू लागतात. तेवढ्यात राजश्री आता तिच्या बेडवरून उठून उठून चालत तिथे येते. तर आता राजश्रीकडे बघा सिंधू म्हणते की तुम्ही का आलात आई? तर राजश्री म्हणते की मला पाणी हवं होतं. तर सिंधू म्हणते मला सांगायचं ना. तर आता तेवढ्यात आता सिंधू म्हणते की थांबा तुम्ही आई तिथे, मी तुम्हाला पाणी देते. पण तेवढ्यात आता राजश्रीला चक्कर येऊन राजश्री खाली पडते. तर पटकन आता सर्वजण भरल्या ताटावरून उठून आता राजश्रीला धरतात. लगेचच डॉक्टरला बोलावून राजश्रीला तपासले जाते. राजश्रीला तपासून डॉक्टर रत्नाकरला म्हणतात, यांना काही ट्रेस आहे का? तर रत्नाकर म्हणतो तसं काही नाही, फक्त घरातले काही कामं असतात. तर आता डॉक्टर म्हणतात की यांना पहिला हार्ट अटॅक आलाय. तेव्हा सर्वांना मोठा धक्का बसतो. काकू म्हणते की डॉक्टर मॅडम, हे कसं शक्य आहे, सकाळी तर त्या व्यवस्थित होत्या. काकू म्हणते की मग तिला ॲडमिट करावं लागेल का? तर डॉक्टर म्हणतात की हॉस्पिटलमध्ये जाऊन काही टेस्ट कराव्या लागतील. डॉक्टर म्हणतात की त्यांना काही सिम्पटम्स होतं का? तर लगेच मधू म्हणते त्यांचं डोकं दुखत होते. तर लगेचच डॉक्टर म्हणतात की मग त्यांनी काही औषध घेतलं होतं का? मधू म्हणते हो. मधू म्हणते की सिंधूने दिलं होतं. सिंधू सांग ना कुठलं औषध दिलं होतं. लगेचच सिंधू राजश्रीला दिलेली गोळी दाखवते.
आणि म्हणते की ही गोळी आईंचं जर डोकं दुखत असलं ना तर नेहमी मी देते आणि मी चेक करून दिली. डॉक्टर म्हणतात की तुम्ही टॅबलेटची डेट बघून ही गोळी दिली होती का? तर सिंधू म्हणते हो, डेट न बघता मी कसं औषध देईल? तर लगेच डॉक्टर म्हणतात की ही टॅबलेट तर एक्सपायर झालेली आहे. तेव्हा सिंधूला आणि सर्वांना मोठा धक्का बसतो. डॉक्टर म्हणतात तुम्ही एवढे केअरलेस कसं वागू शकता? तर सर्वांना मोठा धक्का बसलेला असतो. सिंधू म्हणते हे कसं शक्य आहे? दर महिन्याला मी माझ्याकडचे सगळी औषधं चेक करते. सिंधू म्हणते जी औषधं एक्सपायर झाली ती मी फेकून देते आणि नवीन औषधे आणते आणि ही गोळी मी स्वतः 2 दिवसापूर्वी विकत घेतल्याची सिंधू डॉक्टरला बोलते. तर आता लगेच डॉक्टर म्हणतात की तुम्ही विसरला असताल. तर सिंधू म्हणते मी एवढी मोठी डॉक्टर आहे, हे मी कसं विसरेल डॉक्टर, असे म्हणत आता सिंधू डॉक्टरकडून ती टॅबलेट घेते आणि तिच्यावरची डेट बघते तर ती एक्सपायर असते. रत्नाकर म्हणतो की सिंधू एक चांगली डॉक्टर आहे आणि तिच्याकडून अशी चूक होणं शक्यच नाही. तर लगेचच उठून उभा राहा. डॉक्टर म्हणतात की सिंधू डॉक्टर तुमच्याकडून चूक झाली आणि सॉरी, मला तुमच्या विरुद्ध कंप्लेंट करावी लागेल. ते ऐकून आता सिंधू सकट सर्वांना मोठा धक्का बसतो आणि डॉक्टर तेथून निघून जातात. तर काकू म्हणते बघितलंस का सिंधू, आज तुझी निष्काळजीपणाची किंमत राजश्रीला चुकवावी लागते. तर अन्वी म्हणते की काकू काहीही काय बोलतीस? तेव्हा ते सर्व अन्वीचे बोलणे ऐकून लगेचच राणीची आई म्हणते रुक्मिणी मॅडम, मी यावरून ऑब्झर्व केलं, या घरात ना सिंधूविषयी सगळ्यांना खूप पुळका आहे. राणीची आई म्हणते कुणी जर विष जरी आणून दिलं ना तरी अमृत समजून ते पितील. आणि म्हणते की तसं नाहीये, सिम्माने जर अमृत तरी जरी दिलं ना तरी काही लोक ते विष समजून फेकून देतील. राग येऊन काकू म्हणते की अन्वी तुझं सिम्मा प्रेम आता बस कर. या सिंधूच्या निष्काळजीपणामुळे आज राजश्रीच्या जीवावर बेतलंय. राणीची आई म्हणते की जाऊ द्या, तुम्ही किती जरी आटापिटा केला ना तरी सिंधू आणि कुणालाच ते समजणार नाही, कारण सर्वांनी सिंधूच्या प्रेमाची डोळ्यावर पट्टी बांधली आहे ना. राणीची आई राघवला म्हणते की राघव, तू तुझ्या आईला एवढी किंमत चुकवावी लागली तरी तू गप्प बसणार आहेस का? तू एवढा शांत कसा? राणीची आई म्हणते की हिच्या जागी जर दुसरं कोणी असतं तर सिंधूचा हात धरून घराबाहेर काढलं असतं. तर आता इकडे राणी खूप खुश झालेली असते आणि राणी कशी कोणी नसताना गुपचूप तिच्या चेअरवरून राजश्रीच्या रूममध्ये आली आणि सिंधूच्या गोळीमध्ये कशी तिने एक्सपायरी झालेली गोळी ठेवली आणि पुन्हा कशी मधू आता बाहेर गेली हे सर्व आता मधूच्या डोळ्यासमोर येते. तर आता राणीची आई म्हणते की बोल ना राघव, आता का दातखिळी बसली ती तुझी? तेवढ्यात आता सिंधूला फोन येतो. सिंधू म्हणते की बोला ना. हो, मी डॉक्टर सिंधूच बोलते. आणि लगेचच आता मेडिकल काउन्सिलिंगमधून फोन असतो आणि त्यामध्ये आता सिंधूचे लायसन्स कॅन्सल केलेले असते. ते ऐकून आता सिंधूला मोठा धक्का बसतो आणि सिंधू ही फोन ठेवते. तर राघव म्हणतो काय झालं सिंधू? तर सिंधू म्हणते की मेडिकल काउन्सिलिंगमधून फोन होता आणि माझं लायसन्स कॅन्सल करण्यात आलं आहे. जोपर्यंत या केसचा निकाल लागून सॉल्व्ह होत नाही तोपर्यंत मला डॉक्टरकी करता येणार नाही. तेव्हा आता सर्वांना मोठा धक्का बसलेला असतो. त्यानंतर आता लगेच सिंधू ती स्ट्रीप चेक करते आणि म्हणते की मी आईंना औषध दिलंय, पण मी दिलेली ही ती स्ट्रीप नव्हती. तर आता बोट करत काकू म्हणते की बस, मला आता काहीही ऐकायचं नाहीये. तर आता लगेचच काकू म्हणते, खरं काय आहे ना ते मी आता शोधून काढणार आहे. आणि सिंधूच्या हाताला धरून काकू ही सिंधूला घराबाहेर काढते आणि म्हणते की आता मी काहीही ऐकणार नाहीये आणि आत्ताच्या आत्ता तू या घरातून जायचंस आणि पुन्हा या घरात यायचं नाहीयेस. तेव्हा आता सर्वांना मोठा धक्का बसलेला असतो, तर राणी खूप खुश होती. तर आता सिंधू काकूला विनवण्या करू लागते आणि म्हणते की काकू, माझं ऐका. तर काकू म्हणते, तू निघ, असे म्हणत आता काकू दरवाजा बंद करून घेते. सिंधू म्हणते की काकू, आईंना माझी गरज आहे, दरवाजा उघडा. तर आता राजश्रीला दिलेली एक्सपायरी टॅबलेट ही मधुने दिली होती हे आता राघव कसा शोधून काढतो आणि आता CCTV फुटेजचे भयानक सत्य राघवने शोधून काढताच मधुचा कसा पर्दाफाश होतो आणि राघव त्याच्या प्रेमाने पुन्हा सिंधूला कसे घरामध्ये घेतो हे बघण्यासाठी आणि लग्नाची बेडी मालिकेच्या डेली अपडेटसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.